नमस्कार मित्रांनो, खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे, एकनाथ शिंदेंना ते मिळणार नाही. तसेच कोर्टात उद्धव ठाकरेंच्या बाजूनेच निकाल लागणार, उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल लागू शकत नाही, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य राज्याच्या राजकारणात करण्यात आलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची बाजू भक्कम मानली जात आहे. तर मित्रांनो, प्रकरण काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. केंद्रीय निवडणूक आयोगाने शिंदे गटाला शिवसेना पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह देण्याच्या निर्णयाला ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. मात्र या प्रकरणी आठ ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी अपेक्षित होती. तसेच न्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठामुळे सोळा नोव्हेंबरला सुनावणी लागली होती. मात्र शिवसेना पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्हाच्या सुनावणीसाठी पुढील तारीख म्हणजे बारा नोव्हेंबर ही तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता सुनावणीकडे लागले आहे. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू मांडणारे वकील असीम सरोदे यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल लागू शकत नाही असा दावा केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना शिवसेना आणि शिवसेनेचं चिन्ह मिळणार की काय अशी अपेक्षा वाढली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.